नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आत्ता आम्ही आलोत आईकडे आणि आईकडून जाणार आहोत बहिणीकडे, सोनूकडे, म्हणजेच पोयनाडला. कारण आम्ही आज खूपच खुश आहेत, कारण आम्ही सगळी जण जाणार आहोत. हे माणूस, यांची मिसेस गायब आहे ना, त्यामुळे थोडेसे असे मऊ मऊ झाले.
अजून काय बाकी आहे का? काय मिसेस गायब नाही, मिसेस माझी अजून पोचणार आहे पुढे.
तर घरून तर इथे निघून आलोत आणि इथे आम्ही सर्वजण एकत्र होणार आहोत आणि मग आम्ही जाणार आहोत. बाबा चक्क पहिल्यांदाच काकाला हेल्मेट घातलेलं पाहिले. वजन झालं असेल ना तुम्हाला? बारीकच दिसतात. या मंडळीला आम्ही पुढे पाठवले, काय काम नाही या मंडळीचं आमच्या पाठीला. नीट न्या माझ्या नवऱ्याला, नीट न्या.
हो, चार पाट्या कुठे ते बाहेर.
नाही, नीट न्या माझ्या नवऱ्याला. हा हो, नीट पकडा ती पिशवी, त्यांना नाही, पिशवीला पकडा. तर पोयनाडला जाण्याचं कारण असं की यांची भाऊबीज आहे ना सोनूला, तर मग आम्ही तिकडे चालत आणि ताई भाऊ पण भाऊबीजेला जातात, तर मग आम्ही सर्व एकत्रच जाणार आहोत. पिंपळोली, अंजप आणि खांडस आम्ही तिघी जणी जाणार आहोत. मग आमची बच्चे कंपनी, भाऊ, आम्ही सर्वजण जाणार आहोत. तर आता इथे एकत्र होऊ आईकडे आणि मग जाऊ. आमची सोनू मावशी खूपच खुश होणार, कारण सर्वजण एकत्र येणार आहेत. तर
पप्पांनी 20 रुपये दिले.
मग आम्ही एकदम जाणार, त्याच्यामुळे ती अशी हे होणार. आता तिला सरप्राईज दिला असता की आम्ही येणार डायरेक्टली, पण आता आपण डायरेक्ट गेलो आणि मग तीच जर नसती तर त्यामुळे असं नाही, आम्ही आधीच तिला सांगून ठेवले आम्ही येणार आहोत म्हणून. भरपूर म्हणजे किती 2 वर्षातून झाले, ब्लॉग चालू केल्यापासून तर गेलीच नव्हती, कारण की गेल्या वर्षी भाऊबीजेला जाणार होतं, तर आमचे बाबा वारले, त्याच्यामुळे आमची भाऊबीज काही झाली नाही. आणि पलीकडल्या वर्षी गेली होती, लांब आहे त्यामुळे काही जायला जमत नाही, पण आता 1 वर्षातून चाललोय, म्हणजे तसं 2 वर्षातून. तर मग जाऊया आपण तिकडे. आई बाय बाय, येते का? चल बापले. मग आमचा प्रवास चालू झाला. सगळी मंडळी भेटली, अर्धी मंडळी गायब आहेत, नंतर भेटू आम्ही. ए झिकू गाडी, झिकू गाडी भाग्या.
तिकडे ट्रेन बिन झाला बघ, होती ट्रेननेच गेलो असतो मस्त.
हा, मग पेन पर्यंत गेलो असतो ना,
ट्रेन पर्यंत मग तिथून लांबच आहे ना.
मग तुम्हाला डायरेक्ट गावाला. अरे रे रे, आज शनिवार रविवार, त्यामुळे खूपच ट्रॉफिक, शॉर्टकट रस्ता आमचा.
त्यांची घरभरणी झाली का?
झाली कालच.
आज आहे शनिवार आणि तुम्ही पाहू शकता किती ट्रॅफिक आहे. आता आम्ही आहोत कर्जत 4 फाटा येथे, पण आम्ही या बाजूला तर आलो आहोत, शॉर्टकटने आलो म्हणून, नाही तर अजून आम्ही तिकडेच असतो. तर मंडळी येते आमची, त्यामुळे थांबलोत.
पाऊस आला, पाऊस आला.
हातामध्ये तर लागत असे पाऊस.
कसं मस्त भाजीपाला आहे पहा विकायला.
मस्त वाटतंय बघा.
घेते का मग?
ते ऑरेंज संत्रे.
मुंबईवाला न्यूजवाला ढकली नाही का? हा.
आमची जोगले कंपनीने बॅग आमच्या पाठी दिले आणि मस्त ती बाईक वर गेल्या दोघेच जण, अडीच अडीच.
बाबू पावती एवढं जा, आम्ही गाडी मागे.
हा,
पप्पा पाहिजे
आमचे छोटे भाऊ बोलतात मग आम्ही मस्त मजा करत जाऊ, तुम्ही जा. आता आहे ना दोघांना मजाच करायची होती. आधी कशाला आम्हाला बरोबर आहे बघा. अजून नाही ना गेली कधी नाही. बघा कशी बॅग दिली आमच्या पाठी.
गेली ना पुढे नाही गेली नाही, ते असं तिकडे अडकले असती.
नाही नाही म्हणतात आम्ही मस्त मज्जा करत येऊ. बोललो जा मज्जा करत ना, भुता घेऊन या पाठी नाही. <laughs> मस्त आम्ही एक जागा घेतली या काही ते भाकरी खाण्यासाठी, काय भाकरी वडापाव भजी काय आहेत ते. तर या मंडळी भाकरी खायला आमची 2-2.5 मेंबर अजून मागे आहेत, बघूया कधी येत आहेत ते. मायरा वगैरे. मस्त आम्ही इथे नाश्ता केला आणि आता निघालो. हा नाश्ता म्हणजे तेच भाकरी खाल्ल्या. तर चला मग मंडळी आता भेटू तिकडेच. काही 12:30 काही 1 वाजलेत, भरपूर वेळ झाला, 1:15 झाला. आता अजून तरी ते कुठे चौकला पण नाही पोहोचलो, कधी त्या पोयनाडला पोहोचायचो आम्ही.
पाणी द्या.
चला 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 चला, आमचे भाऊ नव्हते ना म्हणून, ड्रायव्हरच नव्हता आलं ना म्हणून त्यामुळे आम्हाला असं टाइम झालाय जायला.
जरा सकाळी म्हणलं काय.
मुक्काम पोस्ट लोधिवलीचा CNG pump. चलो उतरो.
उतरा.
ओ बाय बाय. या वर्षी पोयनाडला झाला एवढा उशीर झालाय की काय करणार, लेटच निघले सर्व आणि नुसते थांबत थांबत चालेल. हे आमचं काकांना बारकी मावशी तर बरी पण आधी गाडीवर गेले, दुसऱ्यांना सांगतात आपण एकत्र जाऊ एकत्र जाऊ, आणि मस्त आधीच गेलेत, पोचले पण असतील अर्ध्या वाट्याला. आम्ही आहेत आपली नुसती थांबत थांबत चालेल.
केलंबाला गेले.
आमची पिंपलोलीची मंडळी ना टाइम झाला ना त्यांना यायला.
ते काढ का बोलायचं.
अरे कांद्याचा पाहुणा पुढे बसले आणि ताईच्या इथं नुसतं डोका अर्धा डोका तुम्ही मागे ठेवला, अर्धा डोका
उतरू.
नुसता तो पुढे झाली. ही जोगले मंडळीची बॅग पण उचला, आमचं गॉगल पण फोडलं असतील.
हा, गाडी पुढे चालली आणि पाय येईल ना तुमची.
तुमचं डोका तुम्ही घेऊन जाता तिकडे मला ठेवलंय. ह्यो पण उचला. बाय गो, आमची बॅग किती कोपल्यात ठेवले. आता कशी मस्त जरा जागा झाली.
खुशीला पण लागली खुशीला.
ताई कसं म्हणते ना, पाऊस नको येऊ पण.
वातावरण पूर्ण खराब झालंय, पाऊस पण नाही येत, थोडं थोडं येते पाऊस, ऊन पण नाही.
अरे ह्या नदीमध्ये जाऊन आंघोळ धुवायची, सगळे पाप धुवून जातात, गंगा स्नान करायचं.
मग काय माणूस पण होऊन जातो. काय बोलते, चला एक एक डुबकी घेऊ. दिसत पण नाही ती नदी इकडं, मी एवढ्या कोपऱ्यात बसले तर. का बोगदा आहे का? आमचा नुसता खेका खेका चालू असत. तो बोगदा नाहीये, वरून ट्रेन गेले ना त्याच्या, नाही का?
काय
हा.
केली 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 केली. ताई बोलते बोगदा सुरू झाल्या झाल्या संपतो लगेच. आता आम्ही पोहोचलो खरोशीला आणि आता आम्ही चाललो केळंबा देवीच्या दर्शनाला. पण तो आपण वेगळा ब्लॉग करू खरोशीचा आणि हा वेगळा. आता आम्ही इकडे पोहोचलो, खूप जाऊ, खूप छान मंदिर आहे, मला तर खूपच आवडते. जसे आधी आलेलो आहोत आम्ही, पण आता इकडे आलोत म्हणून. आता गर्दी काही नसेल, नवरात्रीमध्ये खूपच गर्दी असते. कसलं भारी आहे बा ना, मस्त वाटते वातावरण. होय, बाजूला काय मासे आहेत का? मायरा मॅडम दिसेल आता, मायरा मॅडम. आमचे भाऊ नाही येत वरती, ते इथे पिशव्यांसाठी राखण राहिलेत. हो का, इथेच थांबा, चढवत नाही भाऊला.
काय तर.
आत्ताच आम्ही इथे पायथ्याशी पोहोचलो आहोत आणि इथे दर्शनासाठी ओटी घेतली आणि आता चाललो आहोत.
श्री स्वयंभू केलंबा देवीचं मनमोहक रूप तुम्ही पाहू शकता, पण याचा डिटेल व्हिडिओ नंतर येईल.
अशा रीतीने केळंबाच्या इथे आमची छोटी बहीण आम्हाला भेटली. तशी आम्ही एकत्रच निघालो होतो, पण थोडी गाडी पुढे मागे झाली. हरवली नव्हती ती, कारण ती आधीच कर्जतला होती.
नाही हरवली तुम्ही. आम्हाला वाटलं तुम्ही पुढे गेली, मग आम्ही गेलो पुढे. पुढे आलो, समजलं ही मागे आहेत.
ती आधीच कर्जतला होती आणि नंतर आम्ही तिथे भाकरी खायला बाबा डेअरीवर आम्ही तिथे भाकरी खायला आम्ही हे थांबलो ना, त्याच्यामुळे यांची गाडी पटकन गेली.
ही बाबा डेअरीवर आहेत असं.
ती आम्ही गाडी पाहिली नाही आणि यांनी पण आमची गाडी पाहिली, त्यामुळे आमची चुकामुक झाली.
हाय.
ए मायरा, बाय बाय. अगं आम्ही भेटणार आहे, तू चिंता नको करू, 5 मिनिटात आपण भेटू आता. गे येते का रिक्षामध्ये? पाठव ग.
नाही, व्हिडिओ मध्ये टाकलं.
खरोशी नाव इकडे गेला. तर मंडळी आताच आम्ही खरोशीच्या इकडून आलो, आता लागलो रोडला. पाठीमागे गेली खरोशी. गाड्या गेल्या. 3:30 वाजले तरी आम्ही डायरेक्ट चहाच ठेवणार वाटते आता. जेवण जेवण की नाही माहित नाही आता. नाश्ता, चायनीज, फूड कॉर्नर, पान आणि गिफ्ट शॉपिंग. चला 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 चला, हॉटेल सेंट्रल पार्क. कसं भारी दिसतं ना वरती. आता पडतं नाही तर बंद बोल.
बर्फाची बोल, बर्फाची बोल. JSW company आहे, रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी कंपनी आहे.
वडखल मध्ये
वडखल मध्ये स्टीलची कंपनी, लोखंड बनते. आणि आता पुढे खाडी येणार, भरपूर मोठी अशी खाडी.
दगडी कसं दाखवत आहे दगडी कलचा.
भरपूर मोठी खाडी येणार आता. आणि धुरला पण आहे, त्याला इग्नोर करा, तुम्ही नका इग्नोर करू, आम्ही इग्नोर करू. असं आमच्या डोळ्यामध्ये जाते. हा नको फुलं. किती मोठी खाडी आहे पहा. आता आम्ही थोड्याच वेळामध्ये मावशीकडे पोहोचू पोयनाडला. आमची मंडळी पण खुश झाली.
आला आला बाबा.
हा चला बात का आपल्याला लोकांचा भरपूर 5-6 माणसं भेटतील ना. थोडं थोडं पाऊस पण पडतोय, ऊन पण पडलंय. आणि आता आम्ही पोहोचू शाबाद ते पोयनाड. मावशी पोहोचली असेल कारण की मावशी थोडी 5 मिनिटे पुढे गेली. हा हा पाऊस पडतोय का स्प्रे मारतोय? इकडे काय पावसाची गरज नाही ना, एवढा मोठा समुद्र आहे तर अलिबागला ये बा. किती एकदम ऊन पडतंय, पाऊस पडतोय, स्प्रे चालू आहे, स्प्रे बघा दिसत पण असेल व्हिडिओ मध्ये. उन्हाळी पाऊस पडतो,
गरम झाली.
कावळा नांगर धरतो. कशी तर झाली. काय खरकटा टाकायला आणलाय का आम्हाला? मायराच आहे का? खुश का आम्ही आलो तर? काय सांगायचं आता, एवढ्या लांबून यायचं होतं तर जशी तू यायची असली आम्ही कशी तरसतो. हा अरे आण का तुझी बहीण आलेली आहे लांबून खरकटा घेऊन ये.
मी नाही घेणार बाबा, माझी उरून झाली.
भाऊ वरून उतरवायला आण खरकटा, दिष्ट बिष्ट लागली असेल. अशा रीतीने आम्ही 4 वाजता पोहोचलो घरी आणि इकडे मंडळी तर गेली पण आधीच. आता आमच्या बॅग घेऊन आम्ही वरती जाणार.
10 वाजता निघालो होतो.
सांगायला कशाला सुरुवात करता भाऊ? सांगायला 10 वाजता आम्ही आमच्या घरातून पाहुण्याला निघालो. आमचे भाऊ कुठेतरी काम होतं तर गेलते ना म्हणून. किती वाजता आले तुम्ही वावलोलीला?
आम्ही 12.
बघा असं आमचं ड्रायव्हर करतात, असू दे बिचार, काम होतं त्यांचं म्हणून गेले. मारलो बाबा, त्यांची बायको काय बोलली बघा, काय बोलली काय ताई बोलते, ताई जर लेट झालो बघा फिनफिन केली असेल.
बायको फिनपिन करते, फिनपिन करते ती, फिनपिन करते.
चला चला बाय बाय, फ्रेश होऊ आता.
काय रोखले
टिंग टिंग पाहुण्या सुस्वागतम कर, सुस्वागतम कर,
इथं आमचा
याचा स्वागत आहे.
सुस्वागतम.
फुला बिला टाका जरा, आरती द्या ना जरा, आरती.
आरती आणा. हे बघा खूप छान रांगोळी काढली, पण इथे कोणी पाहिजे का मायरानीच असेल.
वाघेनी वाघेनी तुमच्या
चला या मंडळी आमच्या पिशव्या घ्या.
या वाघेनी पाहिजे ना.
बाबा बाबा हे आमच्या चपली काय एवढ्या?
चपली तिथं खाली लावायला लागते.
सध्या होते नंतर.
चला बाचकी बोचकी घेऊ द्या.
आली ना सगळी?
आली सगळी. भाऊ मस्त बिचारे आराम केला, खूप प्रवास करून आले ते ना. आम्ही सगळे आयती बसून आलो. तुम्ही पण दमलं काय?
ए, मग नव्हतं जेवायचं का? बेग जेवण बनवलं, मग नव्हतं जेवणार का तुम्ही?
तुम्ही काय ड्रायव्हरच्या कडेला बसून दमलं का? चला फ्रेश व्हा. थांबवली गाडी नको.
कसं बसला दोन्ही जोडा बघा, जेवायला एकत्र बसल्यात. मांडीची मांडीला बसा नाही जोड्या की तुम्ही पण बघा. हा बस बस, बरोबर तुम्ही बरोबर नवऱ्याला आता.
लय गोड लागला नवऱ्याच्या हातचा.
मग मोबाईल जर जेवायला चार्जिंगला.
मोबाईल जेवायला नाही बाबा.
चार्जिंगला.
मांडीला नाही, नवऱ्याच्या इथं बसले.
मांडीला मांडीला बसा नाही जोड्यार की.
या काय स्वतः नाही बघा मंडळी, आता मी पण यांच्या चिडीवर माझ्या नवऱ्याला एक घास घालते का?
हा बसा.
माझा नवरा पण तयार आहे. या मंडळी जेवायला मला मस्त आमच्या बहिणीने जेवण केलंय. डाळ भात, भजी, गोड लोणचं आणि काय बिरड्याची भाजी. पण छान झाली, एक नंबर गणपती सारखी टेस्ट आली.
शेंग दाखव ना.
शेंग पण आहे काय?
खाऊ नको माझ्या.
नाही मला पण दिली.
ठीक आहे शेगायची.
ती बघ, ती बघ, ती बघ, चवळीची शेंग आहे.
बाय जेवण मस्त झालंय. मावशीला फोन वर.
चला आता आमचं जेवण झालं. मावशीला म्हटलं कचरा कुठे टाकू ग? ती म्हणते इथे इथे कचरा ठेव आणि सगळी भांडी पण घासून घे. काय नाही, असू दे, तिला पण मदत. तर आता मस्त जेवण झालंय आणि आता भांडी घासायला घेतले. चहा पण ठेवलाय तिने. Bye bye. मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही चाललो पोयनाड फिरायला. चै जाची छान चै.
काय काय त्यावर सांगा काय काय
काय घ्यायचे ग?
टॉप घ्यायचे माझ्या मेवण्या, दोन मेवण्या मोठ्या मेवणीला आणि एक बारक्या मेवणीला.
आमचे जिजू घेऊन देणार आहेत, आमचे जिजू घेऊन देणार आहेत.
काय गरज नाही एवढी, काय गरज नाही. आणि जायच्या मच्छी खरेदीला.
सर्व साडू जाणार आहेत मच्छी खरेदी करण्यासाठी आणि आम्ही जाणार आहोत शॉपिंग करण्यासाठी. दाखव ग. हे पहा आम्ही
माझी गल्ली थांब.
दाखव ना, केलंबाला गेलेलो ना तिथे आम्हाला असे वेणी दिले. मी मग फुल घेतला आणि यांनी सर्वांनी लावले तर बोलतात दाखव. मावशी कसा वाटाय?
100चा खपली खाडे या चिमणे चिमणे 200चं वाट दिलं.
अय्या कसलं भारी आहेत ना, स्वस्त. आमच्याकडे नसतं तसं.
घेऊन ठेव मस्त.
आता कुठे घेऊ?
अरे तो बाबू चालतो, तू कुठे मायरा चालते.
राहू दे, नाही पडणार ती. माझा पण फुल पडला होता. नाही तिला आहे क्लिप, पडली तर पडली. चल.
लावलेच नाही सर.
ओला कोलिम, ओला जवला आहे. हा ओळा जवळा. इकडे बघ ग. सोनू बाजार चालले. आम्ही पण सर्व विचारतायत म्हणजे तिच्या ओळखीचे ते. अरे तुम्ही सेम सेम आहेत, बहिणी आहेत का? 1 2 3 4.
मग आमच्या इथं पण विचारतात.
पण आता
आपल्या दोघींचा चेहरा, आपल्या दोघींचा पण चेहरा
बोल,
हॅलो गाईज, मी आता यांना पोयनाडचा बाजार दाखवतो.
नाही आणतो तेव्हा.
आतापर्यंत तीन लेडीजनी विचारलं या तुझ्या बहिणी आहेत का?
हो, ते तिच्या ओळखीचे तिचे कस्टमर आहेत ना, त्यासाठी फोटो काढायचे आम्हाला. काय नाही, काहीतरी शॉपिंग करायचे बघ. चला रिक्षा घेऊ, गाडी घेऊ आपण. दागिने इकडे मंडळी कैचीला धार लावत आहेत. आमच्या ताईने इकडे आणले कैचीला धार लावलं. उल्हासनगर नेरळ नव्हता का बाई तुला?
नेरळला काहीच नाही.
काय नाही नेरळला?
नेरळला
आमच्या भाऊला तर नेरळ झाले. आमच्या नेरळला ट्रेन आहे, ट्रेन आहे, आम्हाला लय बोलतात.
कैचीवाला आहे, धारवाला आहे का बोला फक्त विचारा तुमच्या.
बघ अलिबागला घेऊन आली ती.
ती बघ, तिघा जण कशी बघतात बघ.
ती बघ, जे का धंदा शिकून घ्यायचा का, कैचीला धार कशी लावायची. डिस्प्लेला पण कसं लागले तो बघ ना पॅटर्न, मग म्हणजे डिझाईन. ड्रेसची शॉपिंग, ड्रेसची शॉपिंग.
ए, तुझा काय?
काय घेता तुम्ही मला बोला, काय बोला घेता मला सांगा.
तुला काय घ्यायचं? ये ना, तुला काय घ्यायचे?
शॉपिंग झालेली आहे. ये मजा मजा. ती बघ ती मच्छी. हा तेव्हा ते मासे बघ कसे आले परत. तर मस्तपैकी यांच्या असं थोडासा नाक्यावर, पोयनाडच्या नाक्यावर थोडासा फेरफटका मारला आणि मग दिवाबत्तीच्या टाइमला घरी आलो. आणि बाकी मंडळी गेले तिकडे मच्छी घ्यायला. काय काय मच्छी आणली ना सांगा चला. हे बागडं आहे, पाखट,
बागडा आहे, पाकट आहे ह्यो.
हा पाकट.
आणि तो
एक साईडलाच तसा डोळा दिसतो का?
एक साईडला असतो तो म्हणजे एक पिवळा असतो, एक काला असतो.
चप्पल, चप्पल मासा, चप्पल मासा.
नाही नाही, चप्पल चप्पल मासा, चप्पल मासा.
चप्पल नाही, चप्पल नाही.
मग मग काय बुट का?
नाही, काय अजून दुसरा कुठला मासा आहे म्हणजे एक पिवला पण असतो ना बागडा, काला पण असतो.
जाऊ दे चल, खाल्ले हो समजेल ते, जाऊ दे, टोल नाही.
टोल असेल मग. नाही
आणि हे भात घातलंय. आम्ही व्हेजच जेवणार आहोत, त्याच्यामुळे आम्हाला दुपारचं जेवण आहे. आणि ही मंडळी आज नॉनव्हेज खाणार आहे.
नको करू.
ती मशीन तुझी पाठ नाही सोडणार. चल आमच्या पण टॉपला शिलाई मारून दे बघा. एक घास नको तर आता.
लय जेवलो, जाम भरपूर जेवण झाला.
लय जेवलं, लवकरच जेवलं. अल्टर करायला घेतले ते आमच्या ना शिलाई मारून द्या का, ते दोन आहेत ते.
धरतो मोबाईल लावायचा.
पैसे मागते ओ, ती पैसे मागते, तिला पैसे द्या. अल्टर
एवढा चालाय तो.
अगं नाही, अशाच तो नवीनच आहे, आम्ही शिर्डीला घेतला होता, पण ते झालं काय ते आता पावसामुळे त्याला बुरशी लागली, मग घसून आणलेलं आहे, तर तो तसंच काल आला, येल्लो येल्लो होता.
आणि हे करंजा कधी बनवायचे?
करंजा उद्या बनू.
अरे बाई बाई बाई,
असं नाही, दुसऱ्यांना दात काढीत बसतात. कशाची सगळी उघडी कंपनी झाली नाही का? बापरे, 11 वाजलेत, आम्ही जेवायला ते जेवण तर कधी झालं, पण काय सांगायचं यांना जेवायचंच नव्हतं कोणाला. ही मंडळी तर काय टॉयलवरच आहे.
अरे पिशवी टाळायलाच आहे
अरे टॉवेल कुणाचा आहे?
आम्हाला आम्ही असं गाऊन घातले तर सगळ्यांना बोलतात एक नंबर भाऊ, काय बोललं, एक नंबर भाभी, एक नंबर भाभी, दोन नंबर भाभी, मला बोलतो तीन नंबर भाभी नाही चार नंबर भाभी.
एक नंबर भाभी,
हे कोण?
एक नंबर पाहिजे.
खडूस म्यावना, खडूस म्यावना.
खडूस भैया सांगशील तर वांगा नाही मग काय 1.5 फूट.
अगो पये पये.
सासरे सासरे कंप्लीट करून दिसते की बसली आहे.
अरुण नाव काय?
आता काय पण बोललो.
अरे करा टाकून बसत.
अरे काय पण कसं बोलत मी जे ऐकत बोलतो ना मी काय बोललो आता सांग ना काय बोललो त्या.
आपण सांग
सांग ना काय बोललं.
सांग घरी गेले
कधी मग बायको पण आहे त्यांची ना.
आम्ही <laughs> काय व्हिडिओ
नाही बरोबर आहे, बरोबर आहे. व्हिडिओ कृपा आहे आपल्याला, कृपा दे, कृपा जास्त कृपा दे.
व्हिडिओ काय करते त्या काय रोप रोप रोप
ग्रुप बोलतोय, ग्रुप बोलतोय.
बाळा ए, इकडे दाखव, इकडे दाखव. गाई प्रूफ बोलतात ना, तिकडे बघ कसलं लाजलं बघ. नका रडू, नका रडू. इकडे इकडे दाखव ना, इकडे दाखव ना.
जेठालाल पुप पुप.
प्रूफ असं बोलता आमचं काका कसं रूप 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 रूप.
अरे काय झालं सांग पाहिजे तुला काय लागायला सांग.
असं वाटतं काहीतरी खाऊ.
अगं बहिणी तर जेवली ना, ताटा पण तिथंच आहे.
सांगून तर नवरा आईस्क्रीम म्हणायला आईस्क्रीम सांग.
मला टाइम झाले जेवलेले.
काल्या पिशवीमध्ये आईस्क्रीम आणले. कोणकोणता फ्लेवर आहेत द्या भाऊ तुम्हाला. अच्छा दे घ्या. रबडी फ्लेवर आहे. अजून कोणता आहे हो? हा तो गवा नको नाही काय नट्स कुल्फी. अय्या मावशीने अशी काय मला टिकली दिली. अवतार कसा झाला?
आताच आमच्या ताईने भांडी घासली.
मग ताईने भांडी घासली तर गाला दोन वेळेला मी घासली. ताईने आता मी सर्व जेवली तर घासली आणि जेंट्स मंडळी शेवटची जेवायची होती तर ती भांडी राहिली लगेच सोनू होती मग ताईने भांडी घासली. नवलच वाटते ना ताईने भांडी घासली तर तिला. काय ग या मंडळी आईस्क्रीम खाला. 11:30 वाजले नाही, खाली जाऊन आईस्क्रीम आणले आणि सर्वांनी. फक्त आमचे मायरा आणि दीदीच झोपले.